अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
एका 13 वर्षीय शाळकरी मुलीला छतावर नेऊन तिचे हातपाय आणि तोंड बांधल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी दिनांक 5 ऑगस्ट रोजी सायंकाळी समोर आलाय. तालुक्यातील पिंपळगाव उजैनी परिसरातील एका शाळेतील या घटनेमुळे खळबळ उडाली असून यामागील कारण अद्याप समजू शकलं नाही. या प्रकरणी MIDC पोलिसात गुन्हा दाखल झालाय. मुलीच्या माहितीनुसार ती तिच्या मैत्रिणीसोबत स्वच्छतागृहात गेली होती. नंतर ती एकटीच पाठीमागे राहिली. त्यावेळी शाळेच्या संरक्षण भिंतीवरून उडी घेऊन एक जण आत आला. त्याने मुलीस बळजबरीनं पकडून स्वयंपाक खोलीत नेले. बाहेर असलेल्या मुलाच्या लक्षात येऊ नये म्हणून आरोपीनं मुलीला शाळेच्या छतावर नेले. तिथे त्यानं मुलीचं तोंड कापडानं बांधलं. हात आणि पाय तारेनं घट्ट बांधून तो मुलीला सोडून निघून गेला. मुलीला बाहेरून आलेल्या मुलानं बांधले की शाळेतील मुलांनीच हे कृत्य केलं याचा तपास पोलीस करत आहेत. पोलिसांनी मुलीच्या नातेवाईकांची भेट घेऊन चौकशी केली आहे. तपासासाठी तिचा मोबाईलही ताब्यात घेतलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.